श्री स्वामी समर्थ. माझ्या priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण मांडणी कशी करावी या संदर्भात आज हा व्हिडिओ आपण करत आहे. कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये गुरुचरित्र पारायणाचे नियम अटी ते कसे करावे या संदर्भात तुम्हाला सांगितलं होतं, पण मांडणी ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली नव्हती, कारण व्हिडिओ खूपच मोठा होत होता म्हणून सांगितलं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडणी कशी करावी आणि थोडीफार माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी करण्याअगोदर आपल्याला कुत्र्याला चार चार कुत्र्यांना व एका गायीला घास द्यायचा आहे. आपण ही गुरुचरित्राची गुरुचरित्र हे वीस तारखेपासून सुरुवात करणार आहोत. तर हे आपण ब्रह्ममुहूर्तावरती चालू करणार आहोत. जे उशिरा करतील त्यांनी वीस तारखेलाच हा जो घास द्यायचा आहे तो दिला तरी चालेल, पण जे ब्रह्ममुहूर्तावरती करणार आहेत त्यांनी काय करावं, तर त्यांनी आदल्या दिवशी चार कुत्र्यांना आणि गाईला घास दिला तरी चालेल, काहीच हरकत नाही. तसेच पण हा जो घास आहे तो द्यायचाच आहे, हा एक नियमच आहे, त्यामुळे आपल्याला हा हा घास हा द्यायचाच आहे. ही जी मांडणी आहे गुरुचरित्राची, ही ही जी मांडणी आहे तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती वाचणार आहात, मग तुम्हाला सकाळी खूप गडबड होईल किंवा वाचणं वाचायला उशीर होईल, म्हणून जर तुम्हाला जर आदल्या दिवशी जर संध्याकाळी जर ही मांडणी करायची असेल तर तुम्ही करून ठेवू शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि नाही तुम्हाला आदल्या दिवशी मांडायचं तर सकाळी लवकर उठून पटकन ही मांडणी मांडून घ्यायची आहे. ही मांडणी अशा पद्धतीने मांडायची आहे. प्रथम आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन केल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची चा फोटो किंवा मूर्ती आपल्याकडे जे काही असेल ते ते आपण येथे ठेवायचं आहे पाटावरती. आपण स्वामी समर्थांची दत्त महाराजांची सेवा करतो म्हणजे आपल्या घरात दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो मूर्ती यापैकी काहीतरी असायलाच हवं आहे. का ते जर आपल्या घरी जर फोटो जर असेल तर त्यांची कृपादृष्टीही आपल्यावरती राहतेच. आपण सेवाही करतो पण त्यांची स्थापनाही आपण करायलाच हवी ना आपल्या घरामध्ये, म्हणून आपल्याकडे फोटो किंवा मूर्तीही नक्कीच असावी. आता कलश स्थापना ही आपल्याला जो फोटो ठेवलेला आहे महाराजांचा, त्या महाराजांच्या फोटोच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर महाराजांना पिण्यासाठी आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे आपण रोज बदलायचं आहे. पाणी आज हे ठेवलेलं पाणी आहे तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पाणी ठेवणार आहात त्यावेळेस ते पाणी आपल्या घरातल्यांनी सर्वांनी तीर्थ म्हणून ते प्यायचं आहे आणि जर उरलं तर ते आपल्या सर्व घरात शिंपडायचं आहे. तुम्ही कशातही ठेवू शकता, फुलपात्र किंवा तुमच्याकडे जे काय असेल त्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर मंत्र जप करण्यासाठी माळ आणि अखंड दिवा आपल्याला सात दिवस ठेवायचा आहे. हा हा जो दिवा आहे हा अखंड राहिला पाहिजे, तो विझला नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची आहे. या पूजेच्या मांडणीच्या समोर आपल्याला एका पाटावरती गुरुचरित्र पारायणाची पोथी ठेवायची आहे. माझ्याकडे ही पोथी जुन्यातली आहे त्यामुळे ह्या कलरची आहे. आत्तामध्ये नवीन जी आलेली आहे ती पिवळ्या कलरमध्ये आहे. तुम्हाला असं वाटेल की तुमच्याकडे वेगळे आहे आणि आमच्याकडे वे आमच्याकडे वेगळे आहे, तर असं काही नाही. माझ्याकडे ही जुनी असल्यामुळे ही असा आहे तिचा कवर, पण आतमधील जी माहिती आहे ती सर्व काही एकसारखीच आहे. आत्ता नवीन प्रत आलेल्या त्या वेग वरचा कवर फक्त वेगळा आहे त्याचा. रोज आपल्याला वाचन करायला बस ज्यावेळेस आपण बसू त्यावेळेस आपल्याला स्वामींच्या फोटोची कलशाची पूजा करायची आणि त्याचबरोबर या पोथीची आपल्याला पूजा करायची. त्याला आपल्याला हे दीपधूप आहे ते दाखवून घ्यायचं आहे आणि मगच वाचनासाठी सुरुवात करायचं आहे. वाचन आपलं झाल्यानंतर ही पोथी आहे अशा प्रकारे उघडी ठेवायची नाही, तर या पोथीला आपल्याला अशा प्रकारे जे पिवळं वस्त्र अस्त्र असतं त्या व्रस त्या जे ब्लाऊज पीसचं वस्त्र आहे त्याने असं अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहे, ती उघडी ठेवायची नाही. ज्यावेळेस आपल्याला वाचायचं असेल त्याच वेळेस आपण उघडायचं आणि वाचनास सुरुवात करायची. आणि यावरती आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं जे छोटं पुस्तक आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे जे विष्णू सहस्त्रनाम आहे नामा नाम आहे हे आपल्याला रोज संध्याकाळी गुरुचरित्र पारायणाचे वाचन आपण केल्यानंतर रोज संध्याकाळी हे आपल्याला वाचायचंच आहे. हे बंधनकारकच आहे. हे का बंधनकारक आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे, तर तुम्ही तेथे जाऊन नक्कीच पहा, पण हे वाचायचंच. ग्रंथ वाचण्यास सुरुवात करताना आपल्याला प्रथम स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष ते वाचायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप आणि गायत्री मंत्र एक माळ जप आपल्याला रोजच अध्याय सुरू करण्याच्या अगोदर ही जी सेवा आहे ती ही आपल्याला रोजच करायची आहे. फक्त पहिल्या दिवशी असं नाही, सात दिवसाच्या पारायणामध्ये सातही दिवस आपल्याला ही ही जी सेवा आहे ही आपल्याला करायचंच आहे, हे आपल्याला वाचायचंच आहे. नंतरच आपल्याला अध्याय वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर आपण नैवेद्य काय दाखवू शकतो? नैवेद्य आपण खडीसाखरीचा नैवेद्यही आपण देवाच्या समोर ठेवायचाच आहे.
पण आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना म्हणजे दत्त महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण काय नैवेद्य दाखवायचा? जी व्यक्ती पारायण वाचणार आहे, ती जी व्यक्ती खाणार आहे तोच नैवेद्य हा आपल्याला महाराजांना दाखवायचा आहे. घरातील इतरांनी कांदा लसूण चे जेवण खाल्ले तरी चालेल. आपण आपण जे जेवण आहे ते काय खावे आणि काय नाही हे मी कालच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. फक्त हे जे नियम सांगितलेले आहेत हे सर्व नियम फक्त जी व्यक्ती पारायण करते याच व्यक्तीसाठी हे नियम बंधनकारक आहेत. घरातील इतरांनी हे सर्व नियम पाळण्याची काही गरज नाही. त्या संदर्भात सविस्तर माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही सर्व काही माहिती पहा. तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सर्व काही माहिती सविस्तरपणे मिळेल. तर आपण हे पारायण करताना वस्त्र काय घालावे? तर आपण फक्त काळे वस्त्र हे घालायचं नाही, का तर काळे वस्त्र हे वर्ज्य आहे, ते चालत नाही, म्हणून आपण काळे वस्त्र हे घालायचं नाही. समजा कोण कॉलेजचे विद्यार्थी असतील, ते जर वाचन करणार असतील किंवा कोण कामावरती कोणाला युनिफॉर्मच काळा आहे तर त्यांनी काय करावं? तर त्यांनी फक्त पारायण वाचताना घालू नये. पारायण वाचन झाल्यानंतर तुम्ही घातलं तरी चालेल, का तर तुम्हाला क शक्यच नाही ना, का तर ते बंधन असलं तुमचं तर युनिफॉर्मच आहे, त्यामुळे तुम्ही दुसरं नाही करू शकत. पण पारायण वाचन करताना घालायचंच नाही. आणि ज्यांना असं कोणतंही बंधन नाही त्यांनी या सात दिवसात काळे वस्त्र हे घालायचेच नाही. स्त्रियांनी साडी घालूनच, साडीच घालून, ड्रेस किंवा असं दुसरं काही नाही, साडी घालूनच हे पारायण करायचं आहे. आणि पुरुषांनी सोळ सोळे घालूनच हे पारायण करायचं आहे, सोळच घालायचं पुरुषांनी. तर हा जो ग्रंथ आहे हा आपण कसा वाचावा, रोज किती अध्याय वाचावे, काय करावे, हे सर्व या ग्रंथात दिलेलंच आहे. पण तरीही तुम्हाला मी सांगते, आपल्याला पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस आणि पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न. अशा प्रकारे आपल्याला अध्यायाचे वाचन ज्याप्रमाणे दिलेले आहे त्याचप्रमाणे रोज हे वाचन करायचं आहे. तुम्हाला ह्या ग्रंथात ही सर्व काही माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते पाहूनही वाचन तशा पद्धतीने करू शकता. पारायण वाचन झाल्यानंतर आपल्याला रोजच सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची आरती आपल्याला रोजच करायची आहे आणि त्यांना नैवेद्यही रोजच आपल्याला दाखवायचा आहे.
ही जी तुम्ही पारायण मांडणी करणार आहात ही आपल्याला एका बाजूला अशी करायची आहे, जेथे करून जेणेकरून आपल्या घरात इतर बाहेरच्या कोणी व्यक्ती येतील त्या येऊ नयेत अशा ठिकाणी आपल्याला ही मांडणी आहे ही करायची आहे. आपलं घर छोटं असेल तर ठीक आहे, पण सहसा करून आपण बाहेरची व्यक्ती असं येऊ नये, कारण काही प्रॉब्लेम येऊ येऊ नयेत म्हणून आपण हे जे आहे ते हे करायचं आहे. जास्त करून इथे कोणी येऊ नये, आपणच. आणि जर झोपायचं म्हणलंच तर आपण ज्या ठिकाणी पारायणाची मांडणी केलेली आहे त्यात जर खोलीत आपल्याला जर जागा असेल तर तेथे तुम्ही झोपा. आणि इतर काही नियम आहेत ते कालच्या व्हिडिओमध्ये आहेतच. या पारायण पारायण काळात वाचताना आपल्याला काही अनुभव येतात. म्हणजे मला जो अनुभव आलेला आहे, मला जो अनुभव येतो तो मी तुम्हाला सांगत आहे. आपल्याला पहिल्या तीन दिवस आपली खूप चिडचिड होते, आपल्याला कंटाळा येतो, हे पारायण आपल्याला वाचू नये, करू नये असं आपल्याला वाटतं. असं वाटतं की उठून जावं, असं आपल्याला जागा अशी ही होती, म्हणजे आपण म्हणतो की नाही जागेवरून उठावं असं वाटतं, बसू नये, अशा प्रकारे होतं. पण हे हे जरी झालं तरी आपलं वाचन सोडायचं नाही. हे का होतं? कारण याला कारण आहे आपल्या शरीरामध्ये असणारे की जे वाईट गुण असतात ते आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात. दत्त महाराज हे आपली परीक्षा घेत असतात, म्हणून हे सर्व काही घडत असते. तरी पण आपण शांत राहायचं आणि दत्त महाराजांचा मंत्र जप आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. आपलं मन शांत होईल आणि आपण शांतपणे आपलं जे पारायण आहे ते कंटिन्यू चालू ठेवायचं आणि त्याचं वाचन करायचं. हे जे अनुभव आहेत हे प्रत्येक गुरुचरित्र वाचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला येतात, प्रत्येकालाच. कित्येक वेळाही तुम्ही कितीही वर्ष वाच वाचन करत असू द्या, आपण ज्या ज्या वेळेस हे वाचन करू त्या त्यावेळेस हे हे जे अनुभव आहेत हे प्रत्येकाला येतातच. ज्या महिलांना, ज्या स्वामी भक्तांना आपल्याला पारायण करणं शक्यच नाही, काही प्रॉब्लेम आहेत, काही अडचणी आहेत, तर त्यांनी काय करावे? त्यांनी केंद्रामध्ये जाऊन प्रहर आहे ते नक्कीच जाऊन करा. हे हे खूप प्रभावशाली आहे. याने आपल्या जीवन खरंच बदलून जाईल. खूप अडचणी असतील त्यांनी तर जा आणि केंद्रामध्ये जाऊन ही सेवा करा. आपल्या जवळ जर असेल केंद्र तर खरंच जा. अगदी मनापासून सांगते मी, तुमचे सगळे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत. तुमची जी कोणती इच्छा अपेक्षा असेल ती तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती मी देते. तुम्ही नक्कीच हे करून पहा. आपल्याला जर नाही शक्य झालं हे पारायण करणं तर हा हा जो प्रहर आहे हा वर्षातून फक्त दोन वेळाच येतो. एक स्वामी जयंती आणि आता दत्त महाराजांच्या जयंतीला दोन वेळाच हा प्रहर हा केंद्रामध्ये होतो. त्यामुळे ही जी संधी आली आहे ह्या संधीचे नक्कीच तुम्ही सर्वांनी सोने करा आणि जाऊन ही सेवा आहे ती नक्कीच करा.
मीही जाणार आहे आणि करणार आहे, तुम्हीही नक्कीच करा. हा हा जो प्रहर आहे हा आपण सात दिवस जर केला तर याचं फळ हे आपल्याला गुरुचरित्र पारायण एकदा केलेल्याचं जे फळ आहे तेच फळ आपल्याला सात दिवस प्रहर केल्याने मिळतो. प्रहर म्हणजे काय? प्रहर म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृत आहे त्याचं एक तास वाचन, स्वामी मंत्र जप एक तास आणि विनावाद्य एक तास, अशा पद्धतीने एक तासाचा हा प्रहर असतो. हा आपण केंद्रात जाऊन करायचा असतो. खूप शक्ती आहे याच्यामध्ये, अशक्य गोष्टीही शक्य होतात यामुळे. एवढा हा प्रभावशाली प्रहर आहे. ही सेवा आहे, ही आपण सर्वांनी करायची आहे. या या ज्या सात दिवसाचा जो कालावधी आहे यामध्ये आपल्या हातून जेवढी शक्य होईल तेवढी आपण सर्वांनी सेवा करायची आहे. दत्त महाराजांना, स्वामी समर्थांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहावी आणि आपल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे हे आपल्याला सर्व काही फळ मिळेल. एवढी ही प्रभावी सेवा आहे. खरंच सांगते, माझ्या सर्व स्वामी भक्तांनी ह्या सेवा कराव्यातच. त्यांच्या जीवनात आलेले सर्व अडचणी दूर व्हाव्यात हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.